नमस्कार मंडळी, मी समृद्धी, समृद्धीज मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मातीच्या तव्यावरती मऊ लुसलुशीत अशा चपात्या बनवणार आहोत. आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन मातीचा तवा कसा वापरायचा आणि तो तवा वापरण्यापूर्वी कोणती काळजी घ्यायची याचा डिटेलमध्ये पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. तसंच त्या तव्यावरती आपण भाकऱ्या बनवल्या होत्या आणि भाकऱ्या बनवल्यानंतर तो मातीचा तवा कसा साफ करायचा याची संपूर्ण माहिती आपल्या त्या व्हिडिओमध्ये आहे. त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि वरती आय बटनवर सुद्धा क्लिक करा तुम्ही, तुम्हाला मिळेल. तर ह्या बघा, अशा आपण ह्या भाकऱ्या बनवल्या होत्या. तर त्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक रिक्वेस्ट आली होती की मातीच्या तव्यावरती चपात्या बनवायला सुद्धा दाखवा. तर त्याच रिक्वेस्टसाठी मी आज तुम्हाला मातीच्या तव्यावरती चपात्या बनवून दाखवते. तर इथे आपण ज्या मातीच्या तव्यावरती चपाती किंवा भाकरी बनवतो त्यावेळेला तवा हा मधोमध असा काळा होतो. तर त्याचं काही नाही आहे, मातीचा तवा आपण स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. आता ह्या तव्यावरती तुम्हाला मी चपात्या बनवायला कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. तर इथे बघा, आपण जसं चपातीचं पीठ मळतो, जसं कणिक मळतो त्याप्रमाणेच आपल्याला हे कणिकसुद्धा भिजवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला मी तुम्हाला चपात्या दा बनवायच्या दाखवते. तर सुरुवातीला आपल्याला चपातीचे आपण गोळे बनवून घेणार आहोत. जसे आपण लोखंडी तव्यावर चपात्या बनवतो त्याचप्रमाणे इथे सुद्धा आपल्याला बनवायच्या आहेत. तर मी चपात्या बनवताना काय करते, आधी सुरुवातीला असे हे गोळे बनवून घेते, त्यामध्ये थोडंसं तेल आणि सुकं पीठ लावून घेते, म्हणजे चपात्या आपल्या छान फुलतात आणि दुसऱ्या दिवसापर्यंत आपल्या चपात्या छान अशा मऊ आणि लुसलुशीत राहतात. म्हणून मी नेहमीच अशा चपात्या बनवते. आणि काय होतं, आपण असे आधी सुरुवातीला गोळे बनवून ठेवले तर आपल्या चपाती बनवताना वेळसुद्धा वाचतो आणि पटापट आपल्या चपात्या होतात. तर हे असं मी सगळे हे गोळे बनवून घेते. आता ह्या चपात्या थोड्या कमीच आहेत म्हणून मी काय करते, सुरुवातीला चपात्या ह्या आधी लाटून घेते, कारण आपल्याला चपात्या लाटून आणि त्या तुम शेकवायच्या सुद्धा आहेत. तर एका वेळेला मग ते आपल्याला जमणार नाही, कारण आपल्याला व्हिडिओसुद्धा शूट करायचा आहे. म्हणून मी आधी ह्या सगळ्या चपात्या आधी लाटून घेणार आहे. आपण जशा नॉर्मली चपात्या लाटतो त्याचप्रमाणे याला चपात्यासुद्धा लाटायच्या आहेत आणि साईजलासुद्धा तुम्ही पाहू शकता त्याच साईजमध्ये मी ह्या चपात्या बनवलेल्या आहेत. तर आता एका ताटामध्ये मी सर्व ह्या आधी चपात्या लाटून घेते आणि नंतर मी तुम्हाला ह्या चपात्या कशा शेकवायच्या ते दाखवणार आहे. हे बघा, इथे आता आपण तवा गरम करायला ठेवलाय आणि इथे आपल्या सर्व चपात्यासुद्धा आता लाटून झालेल्या आहेत. चपाती भाजण्यासाठी आपण गॅसची फ्लेम इथे मीडियमपेक्षा थोडी जास्त पण हाही नाही अशा फ्लेमवर आपण ठेवलेला आहे. आणि सुरुवातीला जेव्हा आपण चपाती भाजतो त्यावेळेला आधी आपण तव्यावर थोडंसं तेल घालून घेऊया, म्हणजे काय तव्यावर चपाती खाली चिटकणार नाही.
आणि जेव्हा आपण ही फक्त सुरुवातीला जेव्हा चपाती भाजतो, पहिली चपाती, त्यावेळेलाच आपल्याला तव्यावरती थोडंसं तेल सोडायचं आहे. आणि हे बघा, खालच्या बाजूनी चपाती भाजून झाल्यानंतर आपल्याला ती आता दुसऱ्या बाजूनी भाजून घ्यायची आहे. मातीच्या तव्यावरती जेव्हा आपण चपाती भाजतो त्यावेळेला आपण असा लाकडाचा कावेता वापरायचा आहे. स्टीलचा कावेता वापरला तर काय होतं, जेव्हा आपण चपाती भाजतो त्यावेळेला ती तव्याला घासून त्या तव्यावरची माती निघू शकते, म्हणून शक्यतो असा लाकडाचा कावेता वापरायचा आहे. तुमच्याकडे जर नसेल तरी काही हरकत नाही आहे लाकडाचा कावेता, तुम्ही आपला नॉर्मल स्टीलचा कावेतासुद्धा वापरू शकता. फक्त भाजताना थोडी काळजी घ्या की अगदी तव्याला घासून असं आपल्याला चपाती पलटी करायची नाही आहे. तर आता हे बघा, इथे आपली चपाती भाजून झाले. आता हा तवा थोडा खोलगट आहे, त्यामुळे काय होतं की तव्याच्या जी मधली बा-, बाजू आहे, मधल्या भागामध्ये हीट थोडी जास्त असते, साईडच्या कडेला एवढी नसते, म्हणून चपाती आपण थोडी मधल्या बाजूला घेत अशी ही चपाती आपल्याला भाजायची आहे. म्हणजे चपाती छान सगळीकडून भाजली जाते. आणि हे बघा, तव्यावरती चपाती आपली छान भाजून झाली. आता वरच्या बाजूने आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण दुसरी चपाती घातली आहे. ती बघा, चपाती अजिबात तव्याला चिटकलेली नाही आहे, मस्त अशी सरकते चपाती. हे बघा, मस्त आपण सुरुवातीला तेल लावलं होतं, त्यामुळे आता आपण दुसरी जेव्हा चपाती भाजतो त्यावेळेला ती चपाती तव्यावरती चिटकत नाहीये. आणि आता हे बघा, इथे मस्त चपाती आता फुगते. आणि बघा, मस्त चपाती फुगल्यानंतर एका बाजूने चपाती भाजून झाल्यानंतर आपण आता दुसऱ्या बाजूनी सुद्धा चपाती भाजून घेतोय. बघा किती मस्त अशी चपाती आपली फुगलेली आहे. छान मस्त या मातीच्या तव्यावरच्या चपाती चवीला सुद्धा खूप छान लागते. थोडा असा मातीचा फ्लेवर त्यामध्ये येतो, त्यामुळे कधीतरी तरी अशा आपल्याला मातीच्या तव्यावरती चपाती बनवायला काही हरकत नाहीये. घाईच्या वेळेला कधी कधी आपल्याला ते नाही जमणार, कारण थोडं हळूवारपणे इथे आपल्याला मातीच्या तव्यावरती चपात्या भाजायच्या असतात. हे बघा, मस्त इथे चपात्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता याच पद्धतीने मी बाकी आपण ज्या सगळ्या चपात्या लाटलेल्या आहेत त्या चपात्यासुद्धा भाजून घेणार आहे. तर तर तुम्हाला आज आपण मातीच्या तव्यावरती बनवलेल्या चपात्यांचा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण आधी नवीन मातीचा तवा कसा वापरायचा सुरुवातीला याचा संपूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये केलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओ आवडेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.